नमस्कार, मीनाज किचनमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण चिकन फ्राय बनवणार आहोत. घरामध्ये सर्वांना वेगवेगळे पदार्थ आवडत असतात. काहींना चिकन आळणी आवडते, तर काहींना रस्सा लागतो, तर काहींना फ्राय केलेले चिकन लागते. तर आपल्याला असेच चिकन बनवायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. घरामध्ये लहान मुलांचे खाण्याच्या बाबतीत फार नखरे असतात. त्यांना चिकन खायचे म्हटले की त्यांच्या जीवावर येते आणि मग त्यांना अशा पद्धतीचे चिकन जर बनवून दिले तर मग ते आवडीने खातात. अशा पद्धतीने बनवलेले चिकन खायला फार टेस्टी लागतात आणि एकदम झटपट बनते. चिकन बनवण्यासाठी 2 टीस्पून दही घेतलेले आहे. चवीनुसार लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला आणि मीठ हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. मी येथे अर्धा किलो गावरान कोंबडीचे चिकन घेतलेले आहे. हे चिकन आपल्याला या मिश्रणामध्ये मस्त एकजीव करून घ्यायचे आहे. तसेच 2 टीस्पून येथे कॉर्नफ्लॉवर वापरलेले आहे, हेही यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक 15 ते 20 मिनिटांसाठी हे मिश्रण आपल्याला असेच ठेवायचे आहे. दुसरीकडे आपल्याला कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे. तेलामध्ये 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर आपण हे चिकन या पद्धतीने तळून घेणार आहोत. गॅस स्लोच ठेवायचा आहे. एक 3 ते 4 मिनिटांमध्ये हे चिकन मस्त तळले जाते. तळायला याला जास्त वेळ लागत नाही आणि गॅस स्लो असल्यामुळे ते आतपर्यंत छान शिजले जाते. हे पहा, अशा पद्धतीने छान तळून घ्यायचे आहे. तळताना जास्त घाई करायची नाही आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे गॅस पूर्ण आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. चिकन बनवण्यासाठी आपण येथे कोणताही फूड कलर वगैरे वापरलेला नाही, तरीसुद्धा तुम्ही चिकनचा कलर पाहाल एकदम छान आलेला आहे. 2 पार्टमध्ये एक एक करून मी हे चिकन तळून घेतलेले आहे. हे पहा, अशा पद्धतीने 2 घाण्यामध्येच हे आपले सर्व चिकन येथे तळून होते आणि वेळही फार कमी लागतो आणि मुलेही याला आवडीने खातात. तुम्ही पाहाल चिकनचा कलर फार सुरेख आलेला आहे. जितके हे दिसायला छान दिसते तितकेच ते चवीलाही लागते. आपण चिकनचा आळणी रस्सा, तिखट रस्सा नेहमीच बनवत असतो किंवा चिकन फ्राय करत असतो, पण अशा पद्धतीनेही तुम्ही हे चिकन एकदा ट्राय करून पहा. बनवायला खूप सोपे आहे आणि चवीलाही छान लागते. मुले तर याला खूप आवडीने खातात. तुम्ही पाहाल तळून काढलेले चिकन पूर्ण आतपर्यंत मस्त छान शिजून निघलेले आहे. हे पहा, खूप छान आणि तळायला वेळही फार कमी लागतो. अशा पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये आपले येथे मस्त असे क्रिस्पी आणि चविष्ट स्वादिष्ट असे चिकन फ्राय केलेले आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे. घरी कधी पाहुणे आले तर स्टार्टरला तुम्ही हे चिकन त्यांना देऊ शकता किंवा कधी वेगळं खाण्याचं मन झालं तर असे चिकन नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.